हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही जी दुसरी रूम बघितली ना, तिची साफसफाई करायला आलो आहे. म्हटलं जाऊन पहिल्यांदा साफसफाई करूया, नाहीतर मग ते उद्या परत गेलं ना तर ते परत होत नाही. आणि आज तसंही त्यांना सुट्टी होती, सॅटर्डे संडे 2 दिवस सुट्टी राहते, म्हणजे महिन्यातले 2 शनिवार सुट्टी राहते. मग ती लागूनच येते सॅटर्डे संडे, त्याच्यामध्येच मग जे काही कामं असतील ना ती उरकून घ्यायची. तसं आम्हाला म्हणजे त्या रूमचं पण आमचं 1 तारखेपर्यंत होतं, आम्ही 1 तारखेपर्यंतचा रेंट दिलेला होता, पण म्हटलं परत पुढच्या सॅटर्डेला सुट्टी नाही, मग फक्त संडेच्या दिवशी कसं ॲडजस्ट करायचं, म्हणून मग म्हटलं ह्याच सॅटर्डे संडेला आपण करून घेऊया. तर सगळ्या रूममध्ये पाणी ओतून आम्ही ना एकदम घासून घेतली फरशी. तर ती जी ताराची घासणी असते ना तिनंच पूर्ण घासून घेतलं आहे. आता ना ही 2 BHK room आहे, पण ह्या 2 BHKचा आम्हाला जास्त कसा फायदा नाही आहे, कारण की एक रूम तर बंदच राहणार आहे. हॉल खूप जास्त मोठा आहे, त्याच्यामुळे हॉलचा जो अर्धा भाग आहे ना तिथेच मी माझी शिलाई मशीन ठेवून देईल. ह्याच रूममध्ये ठेवणार होते, पण मग इथं पंखा लावत बसा, मग ते डबल काम परत काढा हेन तेन. आणि स्टोरूम आहे ना त्या साईडला, तर मग तिथं शिलाईचं भरपूर सामान त्या स्टोरूमच्या ज्या फळ्या आहेत ना त्याच्यावरती अस्तर वगैरे ठेवून देता येतील, त्याच्यामुळे मग तिकडंच शिलाईचं करून टाकेन. नंतर सामान उचलताना ना खूप जास्त त्रास होतोय, नको नको वाटतं शिफ्टिंगमध्ये. आता सुरुवातीला तर छान वाटतं, पण नंतर नको नको वाटतं. आता आपण जोपर्यंत राहतोय ना तरी ना मी भांडी जास्त वाढवत नाही, मला भांडी जास्त वाढू वाटत नाहीत, पण बाकीचं जे लागतंय ते सामान आपल्याला घ्यावंच लागतंय. तर ह्या घरातली ना फरशी ना थोडीशी मला नाही आवडली. आता बॅचलर्स मुलं राहणार म्हणजे ते कसे राहणार, आता मी थोडंसं राहिले ना 15-20 दिवसात ते छान क्लीन होऊन जाईल, रोज झाडू पोछा करून ना मग ते छान क्लीन होईल. हे बॅचलर्सवाले मुलं ना कुठं 8-10 दिवसातनं नाहीतर 15 दिवसातनं झाडू मार असं करतात, त्याच्यामुळे ते पोछा तर काही कधी मधीच मारणार ते लोकं. तर बाहेरच्या साईडला ना असा पोर्च आहे, पलीकडे पण बकेट दिसतं ना त्याच्या पलीकडे पण एवढाच मोठा पोर्च आहे, असा पसरून खूप आहे. म्हणजे जेवढा आता हॉल वगैरे राहतो ना तेवढा साईजमध्ये हा मोठा पोर्च आहे बाहेरच्या साईडला. आणि इथं हवा पण खूप जास्त मोकळी हवा आहे, साईडला शेती असल्यामुळे ना हवा जास्त छान चालते इकडे, असं गुदमरल्यासारखं होत नाही. आधीच्या रूममध्ये तिकडे ना हवा अजिबात चालत नाही आणि ग्राउंड फ्लोअरला शक्यतो जास्त चालत नाही, पण इथे चालते ग्राउंड फ्लोअरला असलं ना तरी पण, कारण हे थोडं ना बाहेरच्या साईडला आहे, म्हणजे शेती वगैरे आहे ना त्या साईडला. आधीची रूम होती ना ती प्रॉपर असं जुनं जुनं जे भरूच ना त्याच्यामध्ये आहे ती, तिथं सगळे जुनेच कंस्ट्रक्शन आहे, त्याच्यामुळे मग ते तसंच होते तिकडच्या रूम. आणि रुद्रत पण इथं ना भरपूर मदत करू लागतोय, त्याचं सुरूच आहे. पाण्यात खेळायचं म्हटलं ना की त्याला इतकी मज्जा येते ना, करू नको म्हटलं ना तरीही त्याला ते करायचंच असतं. तर आता घरातलं पूर्ण म्हणजे झालंच होतं, एक बेडरूम ते साफ करत होते. मग मी म्हटलं हे बाहेरचं करून घेते, कारण खूप जास्त लेट झाला आहे. आम्ही कधी 12:30 12:45ला आलो होतो, आता जवळजवळ 3:30-4 होत आलेत. अजून तिकडे जाऊन तिकडचं पॅकिंग पण बाकी आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला. आणि सगळं आम्ही हे पाणी धुवून साफ केलं आहे, पण उद्या सामान आणलं ना तर मग सामान चढवताना भरपूर धूळ मातीवरती येते, त्याच्यामुळे उद्या एक बार हे सगळं परत करावं लागणार आहे. पण ठीक आहे, आधी आम्ही जे डाग वगैरे होते ना ते मस्त घासून घेतले. आणि तिघांचीही इथं खूप जास्त म्हणजे तिघांनी पण काम केले. असं होतं प्रत्येक वेळी की मी एकटीच करते आणि हे दोघं निवांत बसून असतात, पण आज असं नाही झालं. आज तिघांनी मस्त काम केलेलं आहे. आणि हा बघा कसं उलटं, मी तिकडनं झाडत आणती आणि हा तिकडे परत घेऊन जातोय. ह्याला शांत बस म्हटलं ना म्हणजे ते आपल्या डोक्याचं ना पूर्ण दही करून टाकतो तो, इतका म्हणजे ऐकतच नाही. त्यालाच करायचं असतं, नको म्हटलं ना तरी मला करायचंच आहे. मग म्हटलं कर, तूच कर सगळं काम, मी निवांत बसते, असं आहे. तर चला आता हे पटपट आवरून घेतो. तिकडनं आलो, थोडा वेळ झोपलो, कारण कंटाळाच इतका आला होता. तरी जास्त नाही, फक्त एकच तास झोपलो. 4 वाजता आलो होतो, 4:15पर्यंत थोडंसं आवरून घेतलं आणि मग 4:15ला झोपून गेलो. ते डायरेक्ट 5:30 5:45ला उठलो, 1-1.5 तास झोपलो मस्त. आणि आता म्हटलं चला आता पॅकिंगच्या मागं लागूया, नाहीतर मग हे उरकायचं नाही. तरी बऱ्यापैकी ना कोमलनं भरपूर केलं होतं. इकडच्या ज्या घड्या आहेत ना साड्यांच्या वगैरे ते सगळं विस्कटलेलं तिनं भरपूर मस्त अशा घड्या वगैरे घालून दिल्या होत्या. आणि ती आली होती 5-5:30 वाजता, पण आम्ही झोपलेलो, दार लॉक होतं, मग ती डबल माघारी गेली. आली होती ती, थोडंसं म्हणजे हेल्प होती ना, असं कोणी ना कोणी राहिलं ना की हेल्प होती. आणि सगळ्यांनी मिळून केलं ना खूप पटकन काम उरकतं. तर हे बॉक्सेस ना मी आत्ता ना इतके सांभाळून ठेवणार आहे आणि जेव्हा पण मिळतील ना तेव्हा अजून आणून ठेवणार, कारण बॅगमध्ये जेवढं सामान बसत नाही ना त्याच्या डब्बल, आता एका बॅगमध्ये किती कपडे बसतात ना त्याच्या डब्बल कपडे अशा बॉक्समध्ये बसतात. खूप जास्त कपडे मारतात त्याच्यामुळे मग बॉक्स ना नेहमी साठवून ठेवायचे. आणि जास्त महाग भेटत नाही आम्हाला, तर हा 5 रुपये 10 रुपये असाच एक एक बॉक्स भेटला होता. म्हणजे तेलाचे म्हणा किंवा कशाचे जे असतील ना बॉक्स ते घेऊन यायचे आणि ठेवून द्यायचे घरामध्ये. आणि कचरा वाटतो आपल्याला की बाबा कुठं कचरा ठेवायचा, पण आपल्याला ना हे पुढं फायदा होतो त्याचा. ज्यावेळेस आपण शिफ्ट करतो ना त्यावेळेस ते सामान भरायलाचा भरपूर फायदा होतो. तर मी ना म्हणजे ठरवलं होतं की बाबा ह्याच रूममध्ये 5-6 महिने तर राहायचे, आता काय करणार, लाईट लावूनच करायचं. पण त्याच्यानंतर आम्हाला इकडचे म्हणजे शेजापाजारचे म्हटले की पाणी इतकं साठतं की गटराचा वास खूप येतो आणि मग तो तुम्हाला काही सहन होणार नाही. म्हणजे आमच्या साईडची जी आहे ना ती तर म्हटले आम्हाला की तुझसे पहले जो भी रहता था वो 15 दिन या 2-2 महीने में ही छोड के चले गए. मग आम्ही असं काय नव्हतं की ऐकून असं नाही, पण तिथं असं पूर्ण हेच होतं, म्हणजे खाली होतं ना. तर मग म्हटलं बाबा घराबिरात पाणी शिरलं आणि रुद्राचे पप्पा नाईट शिफ्टला वगैरे गेले किंवा नसतील घरी तर मी काय करणार, माझे हालच होतील. त्यामुळे मग नंतर आम्ही चेंज करायचं ठरवलं. नाहीतर आम्ही 2 महिन्याचा ॲडव्हान्स दिलं होतं त्यांना. म्हटलं कमीत कमी 2-3 महिने तर राहायचं म्हणून 2 महिन्याचा ॲडव्हान्स दिलं होतं. पण ठीक आहे, त्यांना आधी आम्ही विचारलं की बाबा आमचं पुढच्या महिन्याचं जे ॲडव्हान्स आहे ते रिटर्न करणार का, कारण की भरूचमध्ये ना खूप म्हणजे आमचं नुकसान झालेलं आहे आल्यापासून. तर मग ते म्हटले नाही, आम्ही तुमचे पैसे ठेवून काय करणार, देऊन देऊ. मग म्हटलं ठीक आहे, म्हटलं मग चला शिफ्ट करून घेऊया, म्हणून मग शिफ्ट करायचा विचार केला. नाहीतर मग 2 महिने आम्ही तसंच राहणार होतो. पण ठीक आहे, चला आता पटपट ना, हा तर बॉक्स इतका मोठा आहे ना की ह्याच्यामध्ये भरपूर काय काय भरून जातं. हे बघा, सगळ्या साड्या वगैरे एकावरती एक ठेवल्या ना, जशाच्या तशा राहतात, अजिबात चुरगळत वगैरे नाही, जसं ठेवलं ना तसंच राहतात. जास्तीत जास्त जुन्या साड्या आहेत, ज्या मला वन पीस शिवण्यासाठी दिलेल्या आहेत ना बायकांनी, त्याच जास्त साड्या आहेत, सगळ्यात जास्त म्हणजे नवीन साड्यांपेक्षा जुन्याच साड्या जास्त आहेत, ज्याचे मला ड्रेस शिवायचे आहेत पुढं. शिवेन हळूहळू, आता काय सगळं एकदम लोड घेणार नाही आहे. म्हणजे थोडा आता ऑर्डर तर मी घेतच नाही आहे, पण लोड पण आता जो आहे ना तो पण आरामात आरामात करणार आहे. आणि सांगणार आहे तुम्हाला जास्त घाई असेल ना तर माझ्याकडून काय होणार नाही आहे, कारण माझे ना खूप जास्त बेकार हाल झालेत. माझं सगळं जेवढं पण वजन वाढलं होतं ते सगळं कमी झालं आहे, कारण तेवढा त्रासच झाला. सुखाचं नाही आहे हे प्रवास वगैरे ते, हे सगळं सुखाचं नाही आहे. शिफ्टिंगचं तर चालतं आहे, एका दिवसामध्ये सामान भरा आणि दुसऱ्या दिवशी उतरवा, पण आपल्याला मनाला खूप त्रास होतो, मनस्थिती चांगली राहत नाही, इकडून तिकडं आणि तिकडनं इकडं. बाकी काम तर काय होऊन जातं. आणि खरं तर मला ना तुमच्या सगळ्यांची इतक्या कमेंट आल्या की रूम चेंज कर, आणि मला पण इथं ना असं काही म्हणजे बरोबर वाटत नव्हतं, म्हणजे काय माहीत, पण असं रुद्राचे पप्पा तर सुट्टी राहील ना त्या दिवशी म्हणायचे तू कसं काय राहते, तुला कसं करमते इथं, मला तर करमत पण नाही आहे. तर मी माझ्या कामात लागून राहायचे, त्याच्यामुळे मला करमणुकीचं एवढं काय वाटत नव्हतं, पण माझं कामातच मन लागत नव्हतं, मला कामच करावंसं वाटत नव्हतं आणि मशीनवर तर बसावंसंच वाटत नव्हतं. आणि बसले ना तरी माझा धागाच तुटायचं, कुठं मशीनच खराब व्हायची, हे असलंच व्हायचं. तिला रिपेअर केली परवाच, रिपेअर करून घेतली, कारण मग ती खराब झाली होती, धागा चालत नव्हता. आणि मग माझ्या मागं साडीसाती लागल्यासारखंच या रूममध्ये झालं आणि काही ना काही प्रॉब्लेम यायचा. थोडंसं बऱ्यापैकी चाललं होतं तोपर्यंत मशीन खराब झाली. मशीन मी घेऊन चाललं होतं पण इतकी जड होती आणि त्यात ह्यांची फर्स्ट शिफ्ट होती, सकाळी 6:30ला जायचे, संध्याकाळी 8ला यायचे, त्याच्यामुळे मग तोपर्यंत दुकानं बंद व्हायची. त्यानंतर मग मी स्वतः जाऊन ते रिपेअर करून घेतलं. तर आता ना बऱ्यापैकी आवरलं आहे, म्हणजे पॅकिंग झालेलं आहे. किचनचं फक्त बाकी आहे ना, बेड राहिला आहे. बेड आजची रात्र झोपून म्हटलं सकाळ काढू. 15च दिवस झाले असतील ह्या रूमला, पण सामान भरताना असं आत नुसतं असं हे होऊन येते बाबा की गजबजल्यासारखं होतंय. सामान पॅक करा, कुठं नाही असू द्या, सामान पॅक करायला लागलं ना असं आतून कसं तरीच होत जातं. सगळं भरलंय तर हो का, आमची घरात जे तिघांची कपडे आहेत ना, ही एक बॅग खालची, ती माझ्या साड्यांची बॅग आणि इकडे ह्या दोन बॅग, एवढी चांगली का आमची घालायची कपडे आहेत. आणि माझे शिलाईचं मटेरियल बघितलं ना, फुल रूम भरले, इतकं म्हणजे मटेरियल आहे, खूप जास्त आहे, भरपूरच आहे. मी दाखवते. मशीन वगैरे पण मी बाहेर काढून ठेवली, डायरेक्ट उद्या ती हे करायची आणि घ्यायची. तर हे बघा, हे शिलाईचं रॉ मटेरियल आहे, इतकं मटेरियल आहे. हे 4-5 बॉक्स आहेत, इथे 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 आहे, इथे दोन आहेत आणि ह्या साईडला <laughs> 4-5 ठेके आहेत. म्हणजे इतकं जास्त शिलाईचं रॉ मटेरियल आहे. माहीत आहे एवढं म्हणजे माझं इतकं वाढलंय ना ते सामान की आता इतकं म्हणजे बंदही करू शकत नाही शिलाईचं काम, कारण इतकं आहे ना की आता मला ते संपवायचं पण पडलेलं आहे बाबा की संपूया. आणि खूप जास्त थकलो, कारण ती पण त्या पण रूममध्ये आधी बॅचलर्स राहायला होते मुलं, त्याच्यामुळे इतकी घाण करून ठेवली होती ना, तिला घासून घासून हाताला <laughs> ही झालं नुसते दुखत होते आणि फोडे पण आले होते इकडच्या हाताला. म्हणजे इतकं तरी ह्या दोघांनी खूप मदत केली, रुद्रानं पण करू लागितलं आणि त्याच्या पप्पाने पण हॉल वगैरे आणि बेडरूम एक त्यांनी क्लीन केली, त्याच्यामुळे थोडं बरं झालं. तर आता सगळं झालंय, सकाळी आता गाडी येईल आणि मग भरून घेऊन जायचं. खरं सांगायचं तर ना म्हणजे कुठेही राहा तुम्ही, 15 दिवस राहा, महिना राहा, ते घर ना आपल्याला इतकं आपलं वाटायला लागतं ना, सामान पॅक करताना असं नुसतं आतून छाताडातून असं गोळा येतोय की कसं म्हणजे कुठे चाललो हे. ठीक आहे, पण आता तिथं थोडंसं सेट झालो ना बऱ्यापैकी, तसंही आम्ही ठरवून टाकलंय की बाबा 1 वर्षापेक्षा जास्त राहणार नाही, म्हणजे रुद्राची सिनियर KG होईपर्यंत इथं राहणार आहे. त्याचा रिझल्ट लागायच्या आधीच आम्ही दमणला त्याचं ॲडमिशन करून घेणार आहे, म्हणजे तिकडचीच कंपनी बघणार आहे, म्हणजे तिकडची नाही दुसरी पण चालेल, पण मुंबई आणि पुण्याची नको. मुंबई पुणे नाही, नाशिक असं औरंगाबाद इकडच्या पण चालतील, पण महाराष्ट्रामध्ये ना पॅकेज जास्त देत नाही, त्याच्यामुळे मग जर पैसे देत नाही तर मग कशाला जायचं असं वाटतं. असा बाहेरच्या ज्यावेळेस आपण राज्यातने जातो ना त्यावेळेस आपल्याला जास्त पॅकेज दिलं जातं, म्हणून सगळेजण इथे ना म्हणजे इतके लोक मराठी आहेत ना, मी सांगते म्हणजे यूट्यूबचा मला इतका जास्त फायदा झाला आहे की जवळजवळ यूट्यूब थ्रू आत्तापर्यंत माझ्या 15 मैत्रिणी झाल्या, 15, आणि आत्ता भेटल्या, आत्तापर्यंत भेटले 7-8 जणींना भेटले. आणि ते एक आहे जिने इथं म्हणजे आमच्या जवळ जिने ही रूम आम्हाला बघून म्हणजे इथंच आधी सर्वात पहिलं ओळख झाली होती ना, ती इतकी क्लोज झाली ना, म्हणजे असं वाटतच नाही की आमची मैत्री की 4-5 दिवसाची किंवा 15-20 दिवसाची, असं वाटतं किती वर्षापासूनची मैत्री आहे, इतकी जास्त क्लोज झालं आहे. आणि लगेच आपली कसं लगेच माझी तर ना लगेच मैत्री होऊन जाते कोणाशीही, त्याच्यामुळं मला एवढं काही वाटत नाही. तिथं पण आहे बाजूलाच मराठी राहते आता, पण ठीक आहे, थोड्या दिवसानं त्यांच्याशी ओळख होऊन जाईल. आणि खरंच यूट्यूबचा ना, सोशल मीडियाचा, आपण म्हणतो सोशल मीडिया धोक्याचं असतं वगैरे, पण मला सोशल मीडियामुळे इतकी माणसं भेटली ना. माझं जर यूट्यूब चॅनल नसतं तर आता मी तर हिते ह्या घरात आम्ही तिघाशिवाय मी इथं कुणालाच भरूचमध्ये ओळखलं नसतं, कुणालाच. पण यूट्यूब चॅनलमुळे मला इतके जण ओळखतात आणि बाहेर दिसली तरीही बोलतात, बाहेर गेली ना तरी लगेच भेटले की बोलतात. त्याच्यामुळे माझ्या ओळखीही खूप होत जातात आणि मग तिथे आपल्याला थोडंसं म्हणजे बरं वाटायला लागते असं आहे. तर ठीक आहे, आता आज एवढं थकलो ना की त्यांना म्हटलं बाहेरूनच काहीतरी खायला घेऊन या, स्वयंपाक करायची बिलकुल इच्छा नाही आहे, कारण खूप जास्त थकले. तिकडून पॅकिंग पण केली. आमची पॅकिंग म्हणजे मेन कपडे वगैरे आमचे असे जास्त नाही किंवा भांडी पण जास्त नाही. भांडी तर एका ठेक्यात बसतात आणि कपड्याच्या पण 2-3 पिशव्या भरतात. जास्तीत सामान शिलाईचंच आहे, मशनी वगैरे आणि बेड. पण हे कसं गरजेच्याच वस्तू आपण म्हणतो की उगाच शिफ्टिंगमध्ये नको वस्तू घ्यायला. मलाही आता वाटतं की उगाच घेतला, पण परत असं वाटतं ना की बेड नाही, म्हणजे आपण हेच दिवस आहेत मेन आपलं जगण्याचं, नंतर काय म्हातारं झाल्यानंतर आपण जगणार आहे का, म्हणून मग ही बेड, फ्रीज तर लागतोच, नंतर वॉशिंग मशीन पण मी घेतली. आणि हे सगळ्या गरजेच्या वस्तू आहेत, असं नाही की बाबा एक्स्ट्रा कोणती गरजच नाही म्हणून घेतलेली वस्तू अशी कोणतीच नाही. आणि खरं तर घेऊच नाही गरज नसणारी वस्तू, कारण खूप अवघड आहे शिफ्टिंग करायचं, म्हणजे खूप जास्त त्रास होतो. आता हे जवची जव पॅकिंग करायचं मला एवढं काय वाटत नाही किंवा मग ते अनपॅक करायचं पण काय वाटत नाही, कारण माझं जास्त सामानच नाही. मी किचनमध्ये तर मी अजिबात जास्त वाढवत नाही, उगं पातेली घ्या, भांडी घ्या असलं हे मला सारखे बोलतात, भरण्या वगैरे घे नवीन नवीन डीमार्टला गेलो की, पण मी घेत नसते, मी त्याच्यातच ठेवत असते, कारण मग ते खूप जास्त होऊन जातं आणि त्याच्यात सामान बसत नाही असं होतं. तर चला आता आजचा <laughs> ब्लॉग मी इथंच थांबवते. उद्या आता शिफ्ट करेल त्या रूमवरती जाईल. तर भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, बाय बाय.